श्रोतेहो नमस्कार. वानप्रस्थ आश्रमाचे प्रमुख ट्रस्टी आदरणीय श्री सुरेश साखवळकर यांना मराठी नाट्य परिषदेतर्फे जीवन गौरव पुरस्कार देण्यात आला. तसंच कलापिनीच्या सौ मिनल कुलकर्णी यांनाही बालरंगभूमी संदर्भातल्या त्यांच्या कार्याबद्दल पुरस्कार देण्यात आला. त्याचप्रमाणे वानप्रस्थाश्रम मध्ये केअरटेकर म्हणून काम पाहणाऱ्या श्री अजय आणि सौ कल्पना बेलोकर या दाम्पत्याची कन्या चिरंजीव धनश्री हिनं दहावी बोर्डाच्या परीक्षेमध्ये कोणताही बाहेरचा क्लास कोचिंगचा न लावता चौऱ्याण्णव टक्क्याहून अधिक गुण मिळवले. हे तिघही तळेगावचे आणि या तिघांचंही कौतुक करण्यासाठी वानप्रस्थाश्रम मध्ये एक गौरव सोहळाच साजरा करण्यात आला. कारण वानप्रस्थाश्रम तळेगाव यांच्याशी हे तिन्ही लोक खूप जवळचे आहेत ना, एक फॅमिली मेंबरच आहेत. या सोहळ्याचा आणि कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे कलापिनीचे डॉक्टर अनंत परांजपे यांच्या विचारांचा तसंच तिन्ही सत्कार मूर्तींच्या थोडक्यात मनोगताचा आनंद आपण आजच्या या व्हिडिओतून घेणार आहोत. नमस्कार.
बद्दल त्यांना द्यावे तेवढे धन्यवाद थोडेच आहेत. आज आपल्याला अशा प्रकारचे अध्यक्ष लाभले हे आपल्या सर्वांचं भाग्य म्हणावं लागेल, कारण डॉक्टरांना तळेगाव भूषण, त्याचप्रमाणे रामकृष्ण बुवा वझे यांचाही पुरस्कार लाभलेला आहे. अनेक पुरस्कारांनी ठिकठिकाणी त्यांचे सन्मानही झालेले आहेत आणि अनेक कलाकार त्यांनी घडवलेले आहेत. तेव्हा कलापिनीची ही जी सांस्कृतिक ओळख आहे किंवा खरं म्हणजे कलापिनीमुळेच इंग्लंड किंवा परदेशामध्ये.
काम करतो, काही फार करतो असं नाही आहे, थोडंफार काम करतो. त्या या वानप्रस्थाश्रमामध्ये माझा गौरव करण्याची जी काही ही छान अशी एक घटना या ठिकाणी घडली, त्याबद्दल सर्वात प्रथम मी अंतःकरणपूर्वक कृतज्ञता व्यक्त करतो, आनंद व्यक्त करतो. या कार्यक्रमासाठी कलापिनीचे प्रमुख डॉक्टर आनंद परांजपे या ठिकाणी आले आणि त्यांनी माझ्या पाठीवर शाल पांघरली. तेव्हा मला असं वाटलं की त्यांचे वडील कैलासवासी डॉक्टर शंकरराव परांजपे जे अत्यंत गुणग्राहक होते. मी इथं तळेगावात जेव्हा आलो पन्नास वर्षापूर्वी, तेव्हा वर्तमानपत्रामध्ये माझं नाव सारखं झळकत होतं, सवाई गंधर्व शिष्यवृत्तीचे मानकरी गायक वगैरे वगैरे. माझं घर हुडकत शंकरराव आले आणि त्यांनी माझं दत्ताच्या देवळात गाणं ठेवलं, तबला पेटी सगळी व्यवस्था केली आणि दत्त मंदिरामध्ये पहिलं गाणं शंकररावांनी केलं.
त्यामुळे आज अनंतरावनी सत्कार केला, हे कैलासवासी डॉक्टर शंकरराव परांजपेंचे आशीर्वाद मिळाले. त्याचबरोबर शंकररावांचे ज्येष्ठ बंधू, आपल्या तालुक्याचं, जिल्ह्याचं आणि राज्याचं भूषण असलेले ॲडव्होकेट दादासाहेब परांजपे यांचाही आशीर्वाद या निमित्ताने मिळाला असं मला वाटतंय. त्यामुळे आज जीवन धन्य झाल्याची भावना आज या ठिकाणी माझी आहे. आपल्या माहितीसाठी सांगतो की मिनल डॉक्टरेट आहे, बाकी काय ते सांगायचं कारण नाहीये, परंतु दोन अत्यंत महत्त्वाची नाटकं लिहून मराठी संगीत रंगभूमीला ललामभूत करण्याचं काम मिनल कुलकर्णी यांनी केलेलं आहे. जगद्गुरु संत तुकाराम महाराज आणि माऊली ज्ञानेश्वर महाराज या दोघांच्याही जीवनावर अत्यंत मौल्यवान अशी नृत्य नाट्य मिनलने लिहिली. ती टीव्हीवरही प्रसारित झाली, परदेशात कार्यक्रम झाले आणि संपूर्ण रंगभूमीला त्या दोन्ही कलाकृतींचा अत्यंत अभिमान आहे. मला सांगायला अतिशय आनंद वाटतो की मिनलने भरतनाट्यममध्ये जे ज्ञान मिळवलेलं आहे त्यावर तिने पुस्तकं लिहिलेली आहेत. ती पुस्तकं आज भरतनाट्यमच्या परीक्षेला अधिकृत म्हणून लावली गेली, इतकी तिची योग्यता मोठी आहे. सहज म्हणून सांगतो, मला अहमदनगरला एका ठिकाणी नृत्याच्या क्लासला वार्षिक कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून बोलवण्यात आला. आता मी म्हणलं मी नृत्याविषयी काय बोलणार, संगीत बोलेन, ग्वाल्हेर घराणं काय, किराणा काय, जयपूर काय, आग्रा काय, नृत्यावरती काय बोलणार. मग मी मिनलला फोन केला, तुझं पुस्तक मला दे. मिनलने मला पुस्तक दिलं, त्या पुस्तकाचा अभ्यास करून मी नगरमध्ये जे भाषण ठोकलं ते भाषण झाल्यानंतर सगळे माझ्या पाया पडायला लागले. तो खरा नमस्कार मिनलला होता. त्याचा विकास कसा झाला, रुक्मिणी अरुंडोल कोण, हा सगळा सगळा इतिहास जो मिनलने त्या पुस्तकात लिहिलेला आहे त्याचा अभ्यास करून मी त्या ठिकाणी भाषण ठोकलं आणि माझी जी पाठ थोपटली गेली त्याचं मूळ श्रेय हे मिनल आहे, हे मला प्रामाणिकपणे या ठिकाणी सांगितलं पाहिजे. ती ज्यावेळेला पारितोषिक घ्यायला रंगभूमीवरती आली, मी ते पाहत होतो, पण त्यावेळेला माझ्या डोळ्यात पाणी आलेलं होतं. त्याचं कारण असं की मिनलचे वडील हे माझे अत्यंत जिवलग मित्र प्रकाशराव जोशी. कलापिनीला ज्याला आम्ही इंग्लंडला पाठवायचे ठरवले आणि कलापिनीचे नाट्यप्रयोग लंडन आणि लेस्टरमध्ये करायचे ठरले, तेव्हा त्या सर्व मंडळींचे पासपोर्ट आणि व्हिसे काढण्यामध्ये जर कोणी मेहनत केली असेल तर त्या मेहनतीमध्ये अग्रभागी होते प्रकाशराव जोशी.
आणि त्या प्रकार आता म्हाताऱ्या वयात कसले सत्कार घ्यायचे, पुष्कळ झाले सत्कार.
पण म्हातारं कोण आहे इथे?
नाही, पण वय कधी थांबत नाही. ऐंशी होऊन गेल्यानंतर मला वाटतं की मी आता वृद्ध झालो. आता प्रमाणपत्र, पाठीवर शाल पांघरणं, हातात पुष्पगुच्छ, फोटो हे फार झालं, आता पुष्कळ होऊन गेलं असं वाटतंय. पण तरी सुद्धा आपल्याच घरात आहे म्हणून ज्या वेळेला मला मुळे सरांनी कुणी गाणं गातात, कुणी स्तोत्र म्हणतात, कुणी छान छान गोष्टी सांगतात, कुणी नाट्यछटामध्ये भाग घेतात, अशा सर्व वृद्धांचं गॅदरिंग आम्ही दरवर्षी करतो. तसं गॅदरिंग यावर्षी गणेशोत्सवामध्ये आम्ही या ठिकाणी करणार आहोत. त्या व्यतिरिक्त नाट्यसंगीत, कीर्तन, भाषण असे अनेक कार्यक्रम असतात. या गणेशोत्सवामध्ये त्या कार्यक्रमांची आमची रेलचेल असते. सर्वांना आम्ही नाटक बघायला पुण्याला घेऊन जातो, चित्रपट दाखवतो, सर्वांची तीन दिवसाची गोवा किंवा कोकणची सहल काढतो. या सगळ्याच्या पाठीमागची भावना हीच आहे की इथं राहणाऱ्यांचं जीवन हे सुखकर आणि आनंददायी झालं पाहिजे. याची नोंद पार महाराष्ट्र शासनापर्यंत गेलेली आहे. आम्ही लवकरच या वानप्रस्थाश्रमाच्या बरोबर आम्ही सुचवलेल्या निवडक शंभर वृद्धाश्रमांना आमचे गव्हर्नर, राज्यपाल मुंबईला बोलवून त्याचा कार्यक्रम राजभवनमध्ये करणार आहोत. इतकं झालेलं नाहीये, ते सगळं करायचंय, पण हळूहळू या सर्व गोष्टी आम्ही पार पाडू. इथं राहणाऱ्यांना आपण राहतो ते अतिशय आनंदाचं आहे. आपल्या घरी जायला नको पण इथं राहायला पाहिजे असं त्यांना वाटलं पाहिजे. अशा पद्धतीचा हा वानप्रस्थाश्रम आम्हाला करायचा आहे. या ठिकाणी सुप्रसिद्ध गायिका रजनी जोशी राहून गेलेले आहेत. मराठी नाट्य संमेलनाच्या अध्यक्षा प्रसिद्ध गायिका अभिनेत्री फैयाज या ठिकाणी राहून गेलेले आहेत. लेखक प्रवीण दवडे यांचे वडील अडीच वर्ष राहून गेलेले आहेत. आणि त्या व्यतिरिक्त भीमसेन जोशींचे शिष्य उपेंद्र भट आणि त्यांच्या अर्धांगिनी हेही दोघं या ठिकाणी राहून गेले. आजही त्यांचे मला फोन येत असतात की आम्हाला राहायला यायचंय. मी त्यांना सांगितलंय की आमची इमारत नवीन बांधून झाली की तुम्हाला बोलू, तुम्ही राहायला या ठिकाणी या. तेव्हा अशी ही वास्तू आहे, ही आनंदी वास्तू व्हावी. पण आमचे जे प्रयत्न आहेत त्या सर्व प्रयत्नांना परमेश्वराने पाठबळ द्यावं, आशीर्वाद द्यावा. आपणा सर्वांच्या शुभेच्छा आमच्या पाठीशी असाव्यात अशा तऱ्हेची विनम्र प्रार्थना मी या ठिकाणी करतो.
पण खूप हेल्प करत होती मला आणि पप्पा पण करत होते, त्यामुळे thank you. मी माझ्या मम्मी पप्पांचं पण म्हणेन आणि सगळ्यांचंच सांगेन. Thank you.
वा वा.
खरंच खूप कष्ट म्हणजे मेहनत करून खूप म्हणजे यश मिळवलं. त्या आजी आजोबांनी पण असं मॅडमनी सगळ्यांनी तिला असं म्हणजे एकदम याच्यावर.
भाग्य अशा करताय. काय असतं, त्यावेळेला एखादं व्यक्तिमत्व उंच असतं, तो तिथपर्यंत आपला हात पोचत नाही हार घालायला. मग त्यावेळेला आपण काय करतो, एखादं स्टूल घेतो, शिडी घेतो आणि मग त्या माणसाच्या गळ्यात हार घालतो. तर ते स्टूल आणि ती शिडी देण्याचं काम वानप्रस्थाश्रमाने मला केलेलं आहे आणि म्हणून मला हा सत्कार करता आला.
अरे बापरे काका, हा मोठेपणा आहे तुमच्या मनाचा.
याच्याबद्दल मला फार आनंद होतो.
हो,
मिनल वयाने जरी लहान असली तरी कर्तृत्वाने ती तेवढीच मोठी आहे.
हो.
त्याच्यामुळे त्याचं तिचंही कौतुक करण्याचं भाग्य मला लाभलं, हे खरोखरच कौतुकास्पद आहे. आणि मुख्य वानप्रस्थाश्रम हे असं घर आहे की जे सगळ्यांना मायेची छाया देतं, वृद्धापकाळी सावली देतं. त्या सावलीमधले सगळे आजी आजोबा त्यांचे आशीर्वाद या सगळ्यांना आणि माझ्यासकट मिळालेले आहेत. आणि त्यांच्याकरता काम करणाऱ्या Saigate madam, Japtiwale madam, Mule sir आणि सर्व स पदाधिकारी आणि जिचं आता आपण कौतुक केलं ती, या सगळ्यांचं आपण जोरदार टाळ्या वाजवून कौतुक करूया. आणि मुख्य म्हणजे सर्वंगडी इथे आलेत आणि हास्ययोग आहे. मगाशी अतिशय उत्साहाने करत होता, तो उत्साह कुठे गेला? चला आपल्या हास्ययोगाप्रमाणे जोरदार स्वागत हास्य करूया. हा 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 हा, जोरात. हा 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 हा. हा, या सगळ्या उत्सव मूर्ती आहे तिथे, त्यांचं आपण दिवे वाळून कौतुक नाही करणार का? वा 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 वा, हो हो हा हा हो हो हा हा हो हो. विश्वासामुळे एकोणीसशे एकोणनव्वद साली कलापिनीने छुमंतर एक नाटक केलं होतं रिक्रिएशन हॉलमध्ये, ते बघायला सर आले होते. त्याच्यानंतर ते आले, ते म्हणले तुम्हाला एक संधी देऊ, एक कराल का? म्हणलं काय, हे नाटक इंग्लंडला कराल का? म्हणजे हे नाटक इंग्लंडला हे लोक करू शकतील. त्यावेळेला एकोणनव्वद साली तळेगाव किती होतं, खेडच होतं. असा विश्वास त्यांनी दाखवला. त्याच्याही पुढे त्यांनी जाऊन सांगितलं की हे नाटक नुसतं हे एकच नाटक नाही करायचं, अजून तुम्हाला किती नाटकं येतात? मराठी येतं, ठीक आहे, हिंदी करू शकता का? कारण तिथे हिंदी भाषिक वर्ग आहे, येतो. मग हिंदीवर नाटक आपण करू. मग गुजराती येतं का? कारण इंग्लंडमध्ये गुजराती खूप आहेत आणि आबा पणशीकर हे त्यांचे गुरु, ते तिथेच होते. तुम्ही गुजराती करू शकता का? म्हणलं हो करू शकतो. मग चला मराठी, हिंदी, गुजराती आणि तीन भाषातल्या पाच नाटकांचा महोत्सव साखवळकर सरांच्या विश्वासाने आपण तिथे केला. आणि मराठी तिथे महाराष्ट्र मंडळाने डॉलीज हिल लेनवर एक चर्च विकत घेतलं होतं, त्यांना स्वतःचं सभागृह नव्हतं, तर ते चर्च विकत घेऊन त्याचं नाट्यगृहात रूपांतर केलं आणि त्या नाट्यगृहाचं उद्घाटनाचं भाग्य आपल्या नाट्य महोत्सवाला साखवळकर सरांनी मिळालं, त्यांच्यामुळे मिळालं, म्हणून आपण त्यांचा सत्कार केला.
आणि आज कलापिनीची अठ्ठेचाळीस वर्षाची वाटचाल पूर्ण करते, त्याच्यामध्ये तुमचा हा उत्साहाचा भाग आहे, प्रोत्साहनाचा भाग आहे. त्याच्यापेक्षा आणखीन एक मी सांगतो की विश्वास ठेवला, मुख्य म्हणजे विश्वास दिला, हे फार महत्वाचं. आणि हाच विश्वास त्यांनी मिनल कुलकर्णीला, मगाशी मिनल म्हणली की आम्ही त्यांच्याकडे बघतो आणि प्रेरणा घेतो, म्हणूनच मिनलने अमृत संजीवनी केलं, तेही युट्यूबवर उपलब्ध आहे. भाग्य देखील तुका केलं. आणि अजून एक अपराजिता म्हणून नाटक लिहिलंय तिने, अपराजिता. सगळ्या स्वातंत्र्य ज्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये ज्या महिला होत्या त्या महिलांच्या जीवनावर एक नृत्य, पथनाट्य, नृत्यनाट्य असं तिने अपराजिता लिहिले. आणि त्याच्याकरता तिला सुबोध भावे यांनी पुरस्कृत केलेला लेखनासाठीचा पुरस्कार सुद्धा मिळालेला आहे. त्यांचा भाग म्हणजे शेवटी आज आज सुद्धा वानप्रस्थाश्रमाने कलापिनीचे अनेक कार्यक्रम इथे केलेले, अनेक.